हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे शिक्षक भरतीसाठी वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे शिक्षक भरतीसाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या तब्बल 900 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरती जाहिरात दिनांक 7/3/2019. इंग्रजी माध्यमांच्या शाळा व मुंबई पब्लिक स्कूल इंग्रजी माध्यम संस्थेचे नाव बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण खाते प्राथमिक विभाग, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण खाते प्राथमिक विभाग व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अनुसूचित जाती 81, सर्वसाधारण 25, खेळाडू 4, भूकंपग्रस्त 2, प्रकल्पग्रस्त 4, अंशकालीन 9, माजी सैनिक 12, महिला 25, अनुसूचित जमाती 47. तुम्ही समांतर आरक्षण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. आपण एकंदरीत पाहूया कारण व्हिडिओची लांबी खूप मोठी होईल. अनुसूचित जमाती पेसा 0, विजा अ 25, भज ब 20, भज क 22, भज ड 5, विमा प्र 7, इतर मागासवर्ग 155, 1 SEBC 105, EWS 66, खुला 126, तब्बल 659 पदांसाठी ही जाहिरात आहे. दिव्यांग एकूण 49 पदे, अस्थिव्यंग 17, कर्णबधीर 16, अंधअल्पदृष्टी 16, सदर पदे उपरोक्त रिक्त पदामध्ये अंतर्भूत करण्यात आलेली आहेत. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. माध्यम आहे ही सर्वच्या सर्व पदं इंग्रजी माध्यमांसाठी आहेत. आता इंग्रजी माध्यमांसाठी 6 ते 8 साठी पहिलं पद आहे, 6,000 रुपये मानधन असणार आहे. इंग्लिश शिकवण्याचं माध्यम असणार आहे. शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएट, डिप्लोमा किंवा ग्रॅज्युएट. पद आहेत 39 आणि शिकवण्यासाठी विषय आहे लँग्वेज इंग्लिश, म्हणजेच भाषा इंग्रजी. इंग्लिश ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8 यासाठी मॅथ्स आणि सायन्सची पदं आहेत 45. सोशल सायन्स 6 ते 8साठी माध्यम आहे इंग्रजी आणि पद आहेत 40. अंडर ग्रॅज्युएट 1 ते 5साठी ऑल सब्जेक्टसाठी माध्यम शिकवण्याचं आहे इंग्लिश, D.Ed, DTEd आणि डिप्लोमाधारक आवश्यक आहेत 170. अशी 294 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. ही पदं मुंबई महानगरपालिकेची या ठिकाणी आहेत. त्यानंतर पुढं पाहूया आपण, ही जी पुढं पदं दिसत आहेत ती पदं फक्त मुंबई पब्लिक स्कूल इंग्रजी माध्यमांसाठी आहे.
ग्रॅज्युएट टीचर 6 ते 8 इंग्लिश लँग्वेज 59, मॅथ्स आणि सायन्ससाठी 74, सोशल सायन्ससाठी 49 आणि D.Ed under graduate 1 ते 5साठी ऑल सब्जेक्ट D.Ed D.T.Ed 183 अशी 365 पब्लिक स्कूलसाठी आणि 294 अशी मिळून 659 जागा ह्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या या पहिल्या जाहिरातीद्वारे भरण्यात येणार आहेत. आता आपण दुसरी जाहिरात पाहूया. आपण जी आता पहिली जाहिरात पाहिली ती प्राथमिक विभागाकरता होती आणि आता जी दुसरी जाहिरात आपण पाहणार आहोत ती जाहिरात आहे माध्यमिक विभागाकरता. बृहन्मुंबई महानगरपालिका पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरती जाहिरात, इंग्रजी माध्यमांच्या शाळा व मुंबई पब्लिक स्कूल इंग्रजी माध्यम. संस्थेचं नाव आहे बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण खाते माध्यमिक विभाग. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण खाते मुंबई माध्यमिक विभाग व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील: अनुसूचित जाती 27, सर्वसाधारण 9, खेळाडू 1, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 3, माजी सैनिक 4, महिला 8. अनुसूचित जमाती 15, सर्वसाधारण 4, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 2, माजी सैनिक 2, महिला 5. विजा अ6, सर्वसाधारण 2, अंशकालीन 1, माजी सैनिक 1, महिला 2. बजब 5, सर्वसाधारण 1, अंशकालीन 1, माजी सैनिक 1, महिला 2. भजक 6, सर्वसाधारण 2, अंशकालीन 1, माजी सैनिक 1, महिला 2. भजड 5, सर्वसाधारण 1, अंशकालीन 1, माजी सैनिक 1, महिला 2. विमाप्र 5, सर्वसाधारण 1, अंशकालीन 1, माजी सैनिक 1, महिला 2. इतर मागास वर्ग 44, सर्वसाधारण 15, खेळाडू 2, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 2, अंशकालीन 4, माजी सैनिक 7, एकूण महिला 13. SEBC 35, सर्वसाधारण 10, खेळाडू 2, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 2, अंशकालीन 4, माजी सैनिक 5, महिला 11. त्यानंतर EWS 22 पद आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 8, अनाथ 0, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त या ठिकाणी 1 पद आहे, अंशकालीन 2, माजी सैनिक 3, महिला 7. खुला एकूण 47 पद आहेत, सर्वसाधारण 16, खेळाडू 2, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 2, अंशकालीन 5, माजी सैनिक 7, महिला 14 अशी 217 पदं माध्यमिक विभागामध्ये भरण्यात येणार आहेत. दिव्यांगासाठी एकूण 10 पदं आहेत, त्यामधील अस्थिव्यंग 4, कर्णबधिर 3, अंध अल्पदृष्टी 3 सदर पदे उपरोक्त रिक्त पदामध्ये अंतर्भूत करण्यात आलेली आहेत.
शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता विषयनिहाय रिक्त पदांचा तपशील. इंग्लिश ग्रॅज्युएट टीचर 9 ते 10साठी 8,000 रुपये मानधन असणार आहे. अनुदान प्रकार अनएडेड असणार आहे. विषय लँग्वेज इंग्लिश, शिकवण्याचे माध्यम इंग्लिश, आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट, आवश्यक व्यावसायिक पात्रता B.Ed. एकूण पद आहेत 48. माध्यम आहे इंग्रजी 9 ते 10साठी, मानधन 8,000, अनएडेड लँग्वेज मराठी, शिकवण्याचं माध्यम आहे इंग्लिश, आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएट, आवश्यक व्यावसायिक पात्रता आहे B.Ed. एकूण पद आहेत 24. त्यानंतर इंग्रजी माध्यमांसाठी 9 ते 10साठी 8,000 रुपये मानधन, अनुदान प्रकार अनएडेड असणार आहे. लँग्वेज हिंदी, शिकवण्याचं माध्यम इंग्रजी, ग्रॅज्युएट B.Ed 24 जागा आहेत. इंग्लिश ग्रॅज्युएट 9 to 10 म्हणजे 9 ते 10साठी 8,000 रुपये, मॅथ्स आणि सायन्ससाठी 49 पद आहेत आणि सोशल सायन्ससाठी शेवटी 9 ते 10साठी 72 पद आहेत. अशी 217 पदं माध्यमिक विभागासाठी या ठिकाणी रिक्त आहेत. एकूणच काय तर सर्वसाधारण सूचनासुद्धा पाहूया. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती प्रोफाईल स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. 9वी ते 10वीच्या पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेली असणे अनिवार्य आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्र इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासह edustaff.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना किंवा उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षकाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णयांचे अवलोकन करून व स्वतःची खात्री करूनच अर्ज करावेत. उमेदवारांनी त्याचे संपूर्ण शिक्षण इंग्रजी माध्यमातून पूर्ण केलेले असणे आवश्यक आहे. लक्षात ठेवा, ही सर्वच्या सर्व पदं इंग्रजी माध्यमातून ज्यांनी शिक्षण पूर्ण केलेलं आहे त्या आणि त्याच उमेदवारांसाठी फक्त रिक्त आहेत. त्याच पद्धतीनं या ठिकाणी अशी ही जाहिरात माध्यमिक विभागासाठी 217 जागांची जाहिरात होती, तर प्राथमिक विभागासाठी 659 पदांकरता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकंदरीतच तब्बल जवळपास 900 पदांसाठी ही जाहिरात पवित्र पोर्टलवरती आलेली असून इंग्रजी माध्यमातून शिक्षण झालेल्या उमेदवारांसाठी अतिशय आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे, कारण 1000च्या जवळपास जागा या त्यांच्या पवित्र पोर्टलवरती या महापालिकेच्या जाहिरातीद्वारे येण्यास मदत झालेली आहे. गेले कित्येक दिवस शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी एक दिलासादायक बातमी असेल, कारण बृहन्मुंबई महानगरपालिकेची सर्वात मोठी जाहिरात पवित्र पोर्टलवरती आत्ता आलेली आहे. आता या जाहिरातीद्वारे शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये पदभरतीमध्ये बऱ्याच उमेदवारांना संधी मिळणार आहे आणि या संधीमुळे गेली 8 ते 10 वर्ष शिक्षक होऊ पाहणाऱ्यांचं स्वप्न साकार होण्यास मदत होणार आहे. अर्थात ही शिक्षक पदभरती वस्तुनिष्ठ आणि विश्वसनीय स्वरूपात विश्वासार्हता धारण करून करणारी झाली तर त्यात आनंदच असेल. अशा पद्धतीने शिक्षक भरतीच्या नवनवीन जाहिराती आपल्या चॅनलवरती आपण नेहमीच पाहत आहोत. अधिक जाहिराती किंवा पुढील जाहिरातीसुद्धा आजच प्रसिद्ध झालेल्या आपण चॅनलच्या दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून लवकरच पाहणार आहोत. त्या पाहण्यासाठी अद्याप तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.